नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आत्ता आपलं कांद्याचं रोप लागवडीसाठी आलं आहे आणि आपलं रान देखील पावसामुळे जास्त प्रमाणामध्ये चिबडतं किंवा पाणी साचून राहतं आहे. तर यासाठी आपण कशा पद्धतीने उपाय करू शकतो, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जो आत्ता आपण प्लॉट बघत आहात, हा प्लॉट पाण्याने जास्त प्रमाणात पाऊस झाल्यानंतर चिबडतो किंवा पाणी साचून राहते. तर आपण यासाठी काय केलं आहे की बेड वडलेत. साधारणपणे 4 फूट रुंदीचे बेड आहेत. यामध्ये वरती ठिबक हातरलं आहे आपण, कारण की बेड काढल्यानंतर भिजवण्यासाठी आपल्याला दुसरा कोणताही पर्याय होत नाही, त्यामुळे आपल्याला बेडच्या द्वारेच आपल्याला भिजवणी करावी लागते. तर आपण बेड देखील बघा, बेडच्या सहाय्याने नाही वाढलेली, जी पण आपली ऊसाची सरी राहते त्या ऊसाच्या सरीच्या सहाय्याने आपण बेड वाढलेले आहेत. 4 फुटाची ऊसाची सरी करून आपण बेड वाढल्यानंतर काय फायदा होतो आपल्याला चिबड्या रानात, तर आपण बघू शकता की जे पण आपला पाट राहतो ह्यो आता सरळ पाट आहे, पाणी जास्त प्रमाणात झालं तरी पूर्णपणे हा पाट पाणी खालच्या खाली असं ह्या साईडला निष्ठ म्हणजे कडेल निघतंय. तर त्यामुळे आपला जो बी वरीम आहे तो वरीम जास्त प्रमाणामध्ये ओला राहत नाही किंवा पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होतो. तर सर्वसाधारणपणे कमी खर्चामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये हा सर्वात उपाय कांदा देखील चांगल्या प्रमाणामध्ये पोचतो, कारण की जी पण वाफ्याला आपली माती लागलेली असते ती माती कोरडीची किंवा मोकळी माती असते, जास्त प्रमाणामध्ये अशी चिकटलेली नसते, त्यामुळे कांदा देखील चांगल्या पद्धतीने पोचतो. ठिबक, आता ठिबकचा जर वापरचा विचार केला आपण तर ठिबक वापरल्यानंतर काय होतं की आपल्याला खत देण्यासाठी देखील अडचण येत नाही. काही खतं जी पाण्याचे आपलं ड्रेचिंगच्याद्वारे द्यावं लागतात, त्यामुळे आपल्याला सोप्या पद्धतीने हा एक पर्याय करता येतो. आता यामध्ये आपण ठिबकचा जर विचार केला तर 20 mmचा आपण ठिबक वापरला आहे, कारण की जास्त प्रमाणामध्ये आपल्या रान ओलं करायचं आहे. 2 गुंड्या देखील साधारणपणे 1 फूट अंतरावर येतात आणि पाणी देखील जास्त प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे आपल्याला 16 mmमध्ये किंवा 18 mmमध्ये पाणी बसणार नाही.
लांबीचा जर विचार केला आपण तर लांबी साधारणपणे 800 फूट आहे दोन्ही साईडची. अशा पद्धतीने नवीन नवीन पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे. जर साऱ्या काढल्या किंवा सारा काढला तर पाणी साचते, साऱ्यामध्ये देखील पाणी साचते आणि चिबड्या रानामध्ये लागवडीसाठी देखील अडचण येते, कारण की पायाने आणि रान जास्त प्रमाणात तुडवते. आता ह्याच्यामध्ये लागवडीचा जर आपण विचार केला तर लागवड आता हे मधली जी सरी, ह्या सरीने आपण जे आपण आपल्या बाया लागवड करणार आहेत त्या बाया थांबल्या तरी पण आपल्याला वरती आल्लात लागवड करते ती साधारणपणे आपण आडव्या अशा 5 लाईनी लागवड करणार आहेत, एक साईडला 2, मध्ये एक आणि पलीकडल्या साईडला 2, आणि साधारणपणे 4 ते 5 सेंटीमीटर अंतर आपण ठेवणार आहेत की जेणेकरून आपल्याला जास्त प्रमाणात दाट देखील झाला कांदा तर उत्पादन निघत नाही. त्यामुळे जेवढ्या लांब लांब तुम्ही लागवड करा तेवढं आपल्यासाठी कांदा पोसण्यासाठी फायद्याचं आहे. तर बघू शकता आपण कशा पद्धतीने आपले सारे निघलेले, रान पूर्णपणे चिबडीचे आहेत, तरी पण पाणी पूर्णपणे निघून गेलं, पाणी साचत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पण नवीन नवीन पद्धतीने कांदा लागवड करत जा की जेणेकरून आपल्याला देखील अनुभव येतात आणि आपण देखील आपल्या अनुभवावरती व्हिडिओ बनवून आपल्याला सांगत असतो की बाबा असा असा तुम्ही देखील प्रयोग केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपले धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.